ही कथा आहे एका अशा नात्याची ज्याची सुरुवात तर प्रेमानं झाली, पण संशय या एका गोष्टीनं संपली. भिवंडी परिसरात घडलेल्या या घटनेनं सगळ्यांनाच हादरून टाकलाय. मोहम्मद तहा अन्सारी, वय 25, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर आणि परवीन उर्फ मुस्कान, वय 22, सोशल मीडियावर रील्स बनवणारे इन्फ्लुएन्सर आणि उत्साही तरुणी. दोघं एकमेकांना भेटले, बोलायला लागले आणि काही दिवसांतच ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. घरच्यांचा विरोध होता, पण दोघांनी ठरवलं, जग काहीही म्हणू आपण एकत्र राहायचं. त्यांनी निकाह केला आणि भिवंडीच्या ईदगाह भागात एका छोट्या खोलीत आपलं एक संसाराचं स्वप्न उभं केलं. सुरुवातीला सर्व सुरळीत चाललं होतं. प्रेम, सुखी संसार, बाळाला जन्मही दिला, जणू सर्व काही छान चाललं होतं. पण मग हळूहळू त्यांच्या या नात्याला संशयाचा पहिला तडा गेला. तहा जो आहे तो रात्रंदिवस कमावण्यासाठी राबत असे, तो ट्रक चालवायचा आणि मुस्कान तिच्या आवडत्या रीलसाठी घराबाहेर जायची. रस्त्यावर शूटिंग, नव्या जागा, नव्या माणसांशी ओळखी आणि सगळं तिच्या स्वप्नांचा हे सर्व भाग होतं. पण तहाच्या डोक्यात याच गोष्टी विष बनून साठू लागल्या. प्रत्येक नवा व्हिडिओ, प्रत्येक सेल्फी तहाच्या मनात संशयाचं बीज पेरत होता. फोटो पाहिल्यानंतर कुणासोबत असते, माझं बाळ खरंच माझं आहे का, अशा प्रश्नांनी तो घेरला गेला. 29 ऑगस्ट 2025च्या संध्याकाळी तहा जो आहे तो घरी परतला. खोलीला कुलूप होतं. फोन लावला मुस्कानला तर ती not reachable. तो वाट पाहत कित्येक वेळ जो आहे तो बाहेरच बसला घराच्या. थोड्या वेळाने त्याला मुस्कान येताना दिसली. एका हातात तिच्या बाळ तर दुसऱ्या हातात मोबाईलचं स्टँड होतं. त्यानं विचारलं कुठे गेली होती, तिनं सांगितलं रील बनवायला गेले होते. ती सहज बोलून गेली. पण तहा इथं संतापतो, माझं काहीच का ऐकत नाहीस असं म्हणत त्यांच्यात वाद सुरू होतो. वाद पेटतो, तो आरोप करतो, ती उत्तर देते, भावना धगधगत जातात. संशय आणि अपमानाच्या ज्वाळेत तिच्या स्वाभिमानाला धक्का लागतो. ती म्हणते, तू माझ्या कॅरेक्टरवर शंका घेतोयस, पण स्वतः काही कमी नाहीस. काही क्षणांत भांडण हातावाईवर गेलं. मुस्कान हात उचलते, मोबाईल स्टँड तहावर फेकते, त्याच्या दिशेनं फेकते आणि त्या क्षणी संतप्त झालेला तहा जवळचा चाकू उचलतो आणि झटक्यात सर्व संपतं. मुस्कान जमिनीवर कोसळते, शांत निशब्द तिचा मृत्यू होतो. चाकूचा एक वार तिच्या गळ्याला लागतो आणि ती रक्तबंबाळ होते आणि तिचा जागीच मृत्यू होतो. थोड्याच वेळात तहा भानावर येतो, डोकं धरून बसतो की हे मी काय केलं, माझ्या हातून हे काय घडलंय. अपराधाची जाणीव त्याला होते, पण उशीर झालेला असतो. त्या क्षणानंतर त्याचा मेंदू सुन्न होतो आणि मग तो जे काही करतो तो ठरतो अमानवी आणि क्रूरतेनं भरलेला एक गुन्हा.
तो आपल्या मृत पत्नीच्या शरीराचे 17 तुकडे करतो. रात्रीच्या अंधारात समुद्राच्या उंच लाटांमध्ये हे रक्ताळलेले मांसाचे तुकडे तो फेकून देतो. विचार करतो की हे पुरावे नष्ट होतील, समुद्राच्या लाटांमध्ये वाहत जातील, पण सत्य जगापासून लपवता येत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ईदगाह रोड जवळच्या कचऱ्याच्या ढिगारात एका स्त्रीचं कापलेलं डोकं सापडतं, शिर सापडतं. पोलिसांना काहीतरी भयंकर झाल्याची चाहूल लागते. तपास सुरू होतो. चेहऱ्यावरनं त्या शिरावरनं ओळख पटते आणि ती मुस्कानच होती हे पोलिसांना कळून चुकतं. पोलिसांना कळतं की तिचा नवरा ताहा हा गायब आहे. शोध मोहीम सुरू होते. 1 सप्टेंबरला ताहा पकडला जातो. चौकशीत तो पहिले गुन्हा कबूल नाही करत, कायम नकार देत राहतो, काही माहीत नाही, उडवाउडीची उत्तर देतो. मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो अखेरीस कबूल करतो, हो मीच तिची हत्या केली. तो संपूर्ण तपशील सांगतो, कसा गळा चिरला, कसे तुकडे केले आणि कुठे फेकले. पोलिसांनी खाडीच्या पाण्यात पुरावे शोधले, पण बहुतेक पुरावे समुद्रानं गिळले होते. या सर्व प्रकारात एक क्षणाचा राग, अविश्वास, संशय यानं होत्याचं नव्हतं झालं. घर सोडून एकमेकांच्या प्रेमाखातीर एकत्र आलेले हे दोन जीव आज मात्र रागा आणि संशयाच्या भोवऱ्यात अडकून गुरफटले गेले. एकाचं आयुष्य एकतर जीवाने गेला आणि दुसरा आता जेलमध्ये जाणार आहे. त्यामुळे रागावर नियंत्रण आणि नात्यात प्रेम, विश्वास असणं किती गरजेचं आहे हे आजच्या या गोष्टीतून आपल्याला कळून चुकतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.